चे नेते यांनी राहुल गांधी यांनी एकदम बालिशपणाचं निर्लज्ज एक असं वक्तव्य केलं आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे जन्मतः ओबीसी नव्हते त्यांना भारतीय जनता पार्टी गुजरातने ओबीसी परत के केले निवडणुकांसाठी असं एकदम बेशर्मेचं आणि जातीय थेट निर्माण करणारं वक्तव्य हे राहुल गांधीनं केलं आहे त्यांना यांच्या पक्षाचा सुद्धा इतिहास माहीत नाही आहे कारण की ओबीसी समाजामध्ये तिथले मोड गांची म्हणजे तेली समाज ज्या ज्यातून मोदीजी येतात तो समाज आणि त्याबरोबर अडतीस जाती ह्या ओबीसी प्रयोगामध्ये समाविष्ट करण्याचं काम एकोणीसशे चौऱ्याण्णव साली राहुल राहुल गांधीच्या या काँग्रेस पार्टीनं म्हणजे श्रमिकदास मिस हे त्या काळचे कॉ काँग्रेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यांना या स्वतः यांनी यांच्या काळात झालेले काम आहे आणि राहुल गांधी मोठं तोंड गुजरात भाजपचं काम आहे आणि हे कुठंतर ओबीसी आणि तेली समाजामध्ये दे थेट निर्मा का निर्माण करायचं काम ह्या राहुल गांधीनं केलं आहे तसंच त्यांनी काल आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल एकेरी भाषेत बोलताना असं बोलले मोदीजी कुणाची गळा भेट घेत नाहीत कुणाला शेतकऱ्यांशी बोलत नाहीत आणि कुणाला हात कुणाशी ते हात पण मिळवत नाही मी या राहुल गांधीला सांगू इच्छितो तू त्याला त्यांच्याशी हात हात कुणाशी मिळवताना बघितलं नशील तर या मोदीजींना आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पाय धुताना बघितलेलं आहे त्यामुळं असं जातीयत निर्माण करायचं आणि समाजामध्ये प्रत्येक समाजाला जातीच्या चष्म्यातनं बघायचं राहुल गांधींनी बंद करावं तर दुसरं असं माझं बोल या ठिकाणी बोलणं आहे की राहुल गांधींनी व त्यांच्या काँग्रेसनी अशी व्यथा लोक थांबवावीत भारत मातेचे पुत्र असले नरेंद्र मोदी आणि तू विदेशी डी एन ए असलेला मा राहुल गांधी आहेस त्यामुळं मोदीजींना बोलण्या उत्तर तो मोठा नाही आणि इथून पुढं जर अशी तुम्ही वक्तव्य भाज काँग्रेसनी व राहुल गांधींनी करत राहिला तर जशाच तसं उत्तर भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चा रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार